मॅरेथॉन ला मॅरेथॉन नाव कसं पडलं? नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत मॅरेथॉन या नावाची मागची खरी कहाणी. आपण सगळेच मॅरेथॉनविषयी ऐकत असतो. कुठे शर्यत, कुठे चॅलेंज, तर कुठे फिटनेसचा भाग. पण खरंच कधी विचार केला आहे का की या मॅरेथॉन शब्दाचं मूळ नेमकं काय आहे? आज आपण पाहणार आहोत मॅरेथॉनची ऐतिहासिक पार्श्वभूमी, एक वीर सैनिकाची कथा आणि आधुनिक काळातल्या मॅरेथॉन रेसचा इतिहास. चला तर मग करूया सुरुवात. हे सगळं सुरू झालं होतं प्राचीन ग्रीसमध्ये इसवी सन पूर्व चारशे नव्वद सालात. त्या काळात ग्रीस आणि पार पार्शियन साम्राज्य यांच्यात मॅरेथॉन नावाच्या शहराजवळ एक युद्ध झालं. हे युद्ध ॲथेनियन आणि पार्शियन यांच्यात होतं. पार्शियन सैन्य खूप मोठं होतं, पण तरी ग्रीक्स लोकांनी त्यांचा पराभव केला. हा विजय अत्यंत महत्त्वाचा होता, कारण पार्शियन सैन्य जिंकले होते तर आजच्या युरोप हा वेगळाच असला असता. अथेनियन लोकांनी हा विजय त्यांच्या शहरात पोहोचवण्यासाठी एक सैनिक धावायला पाठवला. त्याने मॅरेथॉनवरून अथेन सुमारे बेचाळीस किलोमीटर अंतर धावत गाठलं आणि ज्या क्षणी त्याने विजयाची बातमी दिली तो त्याच क्षणी कोसळून मरण पावला. ही कहाणी इतिहास हरवून गेली नव्हती. एक अठराशे शहाण्णवमध्ये जेव्हा पहिले आधुनिक ऑलिम्पिक गेम्स ॲथेन्समध्ये झाले, तेव्हा आयोजकांनी हाच प्रसंग लक्षात घेऊन एक नवीन शर्यत ठेवली. त्याला नाव दिलं मॅरेथॉन रेस. सुरुवातीला या शर्यतीचं अंतर जवळपास चाळीस किलोमीटर होतं, पण एकोणीसशे आठमध्ये लंडन ऑलिम्प ऑलिम्पिक्समध्ये हे अंतर ठरवलं गेलं बेचाळीस बेचाळीस पॉईंट एकशे पंच्याण्णव किलोमीटर अंतर ठरवलं गेलं. तेव्हापासून आजपर्यंत हेच मानांक अंतर आहे. आज मॅरेथॉन ही केवळ युद्धाची आठवण नाही, तर ती बनली आहे धैर्य, चिकाटी आणि मानसिकता ताकदीचं प्रतीक. तर मंडळी, ही होती मॅरेथॉन या नावाची प्रेरणादायी कथा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच ऐतिहासिक रोचक गोष्टीसह. तोपर्यंत धावणं थांबवू नका, इतिहास जाणून घ्यायला विसरू नका.